हातपाय धुण्यासाठी नदीपात्रात गेले आणि पाय घसरून पडले. ही घटना घडलेली आहे करवीर तालुक्यातील बिडशेत गावातील. गणपती बापू सावंत वय वर्ष 70 हे भोगावती नदीमध्ये हातपाय धुण्यासाठी गेले असता त्यांचा पाय घसरून ते पाण्यामध्ये पडले. त्यांनी पात्रामध्ये असलेल्या झाडाचा आधार घेऊन सुमारे एक तास झाडावरती ते अडकले होते.
झाडावर चढले हा काय? अच्छा, झाडावर चढले ते.
इथं मध्ये क्लिक कर मध्ये.
या घडलेल्या घटनेची माहिती मिळताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या जवानांनी त्यांना सुखरूप पाण्याबाहेर काढून त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन केलेले आहे.
कुठं?
पाणी पित बसली ते.
या मोहीममध्ये महत्त्वाची कामगिरी आपत्ती व्यवस्थापन विभागातील जवान प्रीतम केसरकर आणि कृशांत सोरटे यांनी पार पाडलेली आहे.
चूळ भराले. आता इथे कसं कळणार कोणाच्या घराला ते?
इकडेच बघायला उद्या ते.
बघू की.
हा. हा.